माजी मुख्यमंत्री तथा काँग्रेस नेते स्वर्गीय विलासराव देशमुख हे जनसामान्याचं नेतृत्व होतं. त्यांनी कायम शेवटच्या घटकाला न्याय देण्याचं काम केलं, असे प्रतिपादन फुलंब्री तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष संदीप बोरसे आणि देवगिरी कारखान्याचे माजी चेअरमन जगन्नाथ पाटील काळे यांनी केलं आहे. स्वर्गीय विलासराव देशमुख यांना मी महाविद्यालयीन जीवनापासून ओळखतो. मी देवगिरी महाविद्यालयाचा विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून विजयी झाल्यानंतर स्वर्गीय विलासराव देशमुख यांना विद्यार्थी स्नेह संमेलनास आमंत्रित केले होते. त्यावेळी त्यांनी मला वेळ देऊन आमचा उत्साह वाढवला होता. विलासराव म्हणजे अजब रसायन होतं. सर्वसामान्य माणसाची नस ते बिनचूक ओळखून त्यांचे कामे मार्गी लावत असे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यावर विशेष म्हणजे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्यावर त्यांचे विशेष प्रेम होते. त्यांनी शहरासाठी कॅन्सर हॉस्पिटल, मिनी घाटी, विभागीय क्रीडा संकुल मंजूर करून आरोग्य सेवेचा तसेच खेळांना सुद्धा प्राधान्य दिले आहे, अशा भावना काँग्रेसचे जगन्नाथ काळे यांनी व्यक्त केल्या आहेत. यावेळी सुदाम मते, मुत्सर पटेल, सुभाष गायकवाड, रज्जाक शेख, ज्ञानेश्वर जाधव आदींनी आपले विचार मांडले. तर युवक शहराध्यक्ष प्रशांत नागरे यांनी आभार व्यक्त केले. जिल्हा बँकेचे माजी संचालक पुंडलिक जंगले, अल्पसंख्याक काँग्रेस तालुका अध्यक्ष शेख रज्जाक शेठ, जिल्हा युवक काँग्रेसचे माजी अध्यक्ष वरुण भैया पात्रीकर, युवक काँग्रेस विधानसभा अध्यक्ष ज्ञानेश्वर जाधव, शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मुदस्सर पटेल, प्रशांत नागरे, नगरसेवक हाफिज मंसुरी यांच्यासह कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.